नमस्कार, चला तर मग आज आपण एक व्ह्युअरची डिमांड पूर्ण करणार आहोत. तर एक व्ह्युअर्सने मला सांगितलं होतं की ताई एक अशी मस्त बासुंदीची रेसिपी शेअर करा ना. म्हटलं चला लगेच आपण मस्तपैकी अशी दाटसर बासुंदी बनवूया आणि काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत, तुम्ही पटकन बासुंदी बनवायची असेल तरी टिप्स नक्कीच फॉलो करू शकता, जेणेकरून बासुंदी एकदम पटकन बनते. जास्त घंटा दोन घंटे इथे आपल्याला दुधाला हलवतही बसायची गरज पडत नाही. तर चला मग सुरुवात करूया. तर काय केले, आज चुलीवर बनवणार आहोत, तर त्यासाठी एक कढई ठेवली आणि हे फुल फॅट दूध आहे, म्हशीचं दूध आहे. म्हशीचं दूध घ्यायचं जेणेकरून बासुंदी एकदम घट्टसर आणि एकदम छान होते. तर काय केले, एक लिटर दूध ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. यात आता मी एक बशी टाकून घेत आहे. बशी यामुळे जेणेकरून आपले काही जे दुसरे कामे असेल ना ते दुसरे कामं होईपर्यंत आपली दूध मस्तपैकी छान आटलं जातं. तर काही वेळातच तुम्ही पहा, ही बशी टाकल्यामुळे दूध असं बाहेर उकळतून म्हणजे बाहेर उकळून येत नाही आणि ते ओतूही जात नाही. बशी टाकल्यामुळे ते दूध आतल्या आत उकळलं जातं आणि छान आटलं जातं. त्यामुळे टिप्स नक्कीच फॉलो करा, जेणेकरून जास्त वेळ आपल्याला दुधापाशी बसायची गरज पडत नाही. आपण आपले दुसरे कामही करून दूधही आटलं जातं आणि आपले कामही होतात. त्यामुळे ही टिप्स नक्कीच फॉलो करू शकता. तर अधूनमधून थोडंसं हलवत जायचं जेणेकरून ते खाली लागत नाही आणि हो, बशी टाकल्यामुळे हे दूध खाली लागत नाही. त्यामुळे खूप मस्त टिप्स आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे आणि काही जणांना माहीत नाही. ज्यांना माहीत नाही तर नक्कीच फॉलो करा. आता हे बशी टाकण्याचे एक कारण म्हणजे काय माहिती आहे का, आता आपल्याला बरेच वेळ दूध आटवण्यासाठी, बासुंदी बनवण्यासाठी किंवा खवा बनवण्यासाठी असं बराच वेळ दुधाला आटत आटत येण्यासाठी जवळच बसावं लागतं, जेणेकरून ते दूध उतू जात नाही, उतू जातं आणि उतू जाऊ नये म्हणून आपण त्याजवळच बसून राहतो. तर ही अशी बशी टाकल्यामुळे ना दूध खालीही जात नाही आणि त्यातल्यात उकळतं, त्यामुळे एकदम अशी झटपट आणि पटकन आपली बासुंदीसुद्धा बनवून तयार होते. तर आता मी काय केलं आहे, थोड्या वेळाच्याने लगेच यातील बशी बाजूला काढून घेतली, कारण आता या दुधापाशी मी जवळ बसणार आहे. माझी जी बाकीची कामं होती ती पण आवरली. म्हटलं चला आता हे दूध मस्तपैकी आटत आहे, तोवर जवळ बसूनच आटूया, जेणेकरून ते पटकन आटलंही जातं. तर बशी टाकल्यामुळे ते छान आटलं गेलं आणि अधूनमधून हलवल्यामुळे ते खालीही लागत नाही. आणि आता काय केलं, दूध अर्धवट आत आटलं गेलं ना तर आपल्याला यात अगोदर फक्त दोनच चमचे साखर टाकायची, सगळी साखर एकदाच टाकायची नाही. एक महत्त्वाची टिप्स म्हणजे माहिती आहे का, आपण सगळी साखर एकदा टाकली ना तर साखरेला पाणी सुटतं आणि ते पाणी सुटल्यामुळे दुधाचं असं पाणी पाणी झाल्यासारखं होतं. त्यामुळे साखर टप्प्याटप्प्याने टाका आणि आवश्यकतेनुसार टाका, तुम्हाला कितपत गोड हवी त्या आकारानुसार. तर आमच्या इथे जास्त बासुंदी गोड लागत नाही, त्यामुळे मी थोडीशी साखर वापरतो. तर मी टप्प्याटप्प्याने दोनदा साखर टाकली, तर साधारणतः चार चमचे साखर टाकली. आता साखर टाकल्यानंतर साखर छान विरघळून घेतली. आता त्यामध्ये लगेच थोडीशी वेलची पावडर टाकली. यामध्ये थोडेसे बरेच जण जायफळही असं बारीक किसून टाकतात, पण आम्ही टाकत नाही जायफळ. आणि आता लगेच मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आणखीन दोन मिनटंही थोडंसंच आटवून घ्यायचं आहे. आता बरेच जण कोणाकोणाला लवकर लक्ष देत नाही की बासुंदी तयार झाली का नाही, तर आता ती कशी ओळखायची माहिती आहे का, असं दूध आटत आले ना, आता अर्धवट हे दूध आटलेलं आहे आणि थोडासा चमचा किंवा झाऱ्या किंवा काय तुम्ही जे काही हलवायला घ्याल त्याने असं थोडंसं वरती करून बघायचं. असे थोडे थोडेसे दाणे तयार झाले ना की लगेच समजायचं की आपली बासुंदी परफेक्ट तयार आहे. तर मी आता चुलीवर असताना थोडेसे त्यामध्ये काजू बदाम टाकून घेतले. आता पिस्ता पण टाकून घेतला आणि चुलीवरून खाली उतरून घेतली. आता ही थंड केल्यानंतर ही आणखीन आपली घट्टसर होते, त्यामुळे थोडीशी अशी दाणे दाणे दिसले की लगेच चुलीवरून किंवा गॅसवरून उतरून घ्या आणि मस्त अशी थंडगार होऊन द्या फ्रीजमध्ये, जेणेकरून ते खायला आणखीन मस्त लागते. तर कशी वाटली बासुंदीची रेसिपी नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक.